नमस्कार, मी किरण नाईक, तुम्ही बघत आहात लोकमत. माझ्या मागे जर आपण हा बंदोबस्त बघितला तर हा बंदोबस्त आहे राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal यांच्या निवासस्थानाबाहेरचा. नाशिक पोलिसांचा मोठा फौजफाटा आपल्याला त्यांच्या निवासस्थानाच्या बाहेर या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. R C P rapid action force असेल, त्याचप्रमाणे अंबड पोलीस स्टेशनचे अ, पोलीस कर्मचारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. याचं कारण म्हणजे राज्याचे मंत्री chhagan bhujbal यांना पोस्टाद्वारे एका धमकीचं पत्र जे आहे ते प्राप्त झालेलं आहे आणि या अ, पत्रामध्ये जो आहे अ, सुपारी आणि अ, वेगवेगळ्या शब्दांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. काही मोबाईल नंबर आणि काही गाड्यांचे नंबर देखील या ठिकाणी अ, त्या पत्रामध्ये आढळून आलेले आहेत. या संदर्भात जो तपास आहे तो पोलिसांच्या वतीनं करण्यात येतोय. मात्र पोलिसांचा मोठा बंदोबस्त आपल्याला या ठिकाणी भुजबळ यांच्या निवासस्थानी जो आहे तो पाहायला मिळतो आहे. आता काही वेळापूर्वीच भुजबळांनी जी माध्यमांना प्रतिक्रिया दिली त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे का मी माझी आयडिओलॉजी बदलणार नाही. म्हणजे त्यांनी हा थेट इशारा दिलेला आहे का मी माझ्या ओबीसी समाजाच्या आरक्षणा बचाव करण्यासाठी त्यांची ही भूमिका ठाम आहे. खरं तर राज्यामध्ये आपण बघतोय की काही दिवसापासून अ, मराठा अ, आंदोलक जे आहे मनोज jarange patil हे मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करण्यासाठी आंदोलन करतायत, तर भुजबळांचा मराठा समाजाला थेट ओबीसीमध्ये प्रवेश देण्याला साफ विरोध पाहायला मिळतोय. त्यामुळे वारंवार chhagan bhujbal यांना या वेगवेगळ्या माध्यमातून, कधी फोनवरनं, कधी मेसेजवरनं, कधी व्हॉट्सअप फोनच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे आता थेट पोस्टाच्या माध्यमातून जी आहे ती धमकी दिलेली आहे आणि हा सर्व पोलीस बंदोबस्त त्यांच्या निवासस्थानी या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची या ठिकाणी चौकशी केली जाते आणि त्याचप्रमाणे भुजबळ फार्म हे त्यांचं निवासस्थान आहे, नाशिकमधलं हे त्यांचं निवासस्थान आहे. भुजबळ आता काही मिनिटांपूर्वीच जे आहे ते येवल्याला त्यांच्या मतदारसंघामध्ये रवाना झालेले आहेत. तेव्हा पण त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात जो पोलिसांचा आणि त्यांची जी सिक्युरिटी आहे, जी पोलीस खात्यामार्फत त्यांना पुरवली जाते, यांचा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळाला आणि संपूर्ण पोलिसांचा जो बंदोबस्त आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकतो. राज्याचे अन्न व नागरी सुरक्षा मंत्री अ, chhagan bhujbal आहेत, त्यांना अ, एकदा निनामी जो पत्र मिळालेला आहे आणि त्या पत्रावरच अ, धमकी जी आहे अ, ती देण्यात आली होती. त्यामुळे नाशिक पोलिसांच्या वतीनं त्यांच्या निवासस्थानी बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. मी किरण नाईक, लोकमत डॉट कॉमसाठी नाशिक.